मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ आहे, तो तुम्ही अवश्य पहा. आणि यामध्ये मला हे कळत नाही आहे की यामध्ये सत्कार कोणाचा करावा, विद्यार्थ्यांचा करावा की त्या शिक्षकांचा करावा, की त्यांना त्या विद्यार्थ्यांना हेच माहीत नाही की तुरी कोणी कोणाच्या हातावर दिल्या होत्या. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होता, हा एक इतिहासामध्ये धडासुद्धा आहे. <clears throat> तर मित्रांनो, तुम्ही हा एकदा व्हिडिओ पाहाच आणि त्यावर तुम्हीची प्रतिक्रिया अवश्य द्या की तुरी कोणी कोणाच्या हातावर दिल्या होत्या. आणि यामध्ये परत एकदा तोच प्रश्न पडतोय की सत्कार कोणाचा करावा, विद्यार्थ्यांचा की मग त्या शिक्षकांचा, की त्यांनी विद्यार्थ्यांना साधा इतिहासही शिकवू शकले नाही तुम्ही. तर हा एक मजेशीर व्हिडिओ आहे, अवश्य पहा. आणि यामध्ये इतिहासाची जाण आपल्या विद्यार्थ्यांना कळायला पाहिजेत, हे सुद्धा प्रत्येकाने लक्षात घ्यायची गरज आहे. कारण हा तोच ज्वलंत आणि प्रदीर्घ असा इतिहास आहे, तो आपल्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये लोकांना माहीत आहे. आणि आपल्या विद्यार्थ्यांनाच नाही तर आपल्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक लेकराला या इतिहासाची जाण पाहिजे. म्हणून एकदा हा व्हिडिओ पहा आणि यामध्ये काय चुकलंय, जे चुकतंय ती चूक सुधारायचा प्रयत्न करा. चला तर बघूया हा छोटासा व्हिडिओ.
मला सांग गणेश की कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या.
तू सांग पृथ्वीराज.
शिवाजी महाराजनं आदिलशहाच्या हातावर तुरी दिल्या.
आदिलशहाच्या. बर.
आदिलशहानं अफजल खानच्या हातावर तुरी दिल्या.
वा.
शिवाजी महाराजनं औरंगजेबच्या हातावर तुरी दिल्या.
का दिल त्या?
कारण महाराष्ट्रात तुरी जादा झालत्या.
वा वा वा. कोणी कोणाच्या हातात तुरी दिल त्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजच्या हातावर तुरी दिल्या.
कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश पाठवला, मला तुरी लागत्या. शिवाजी महाराजने औरंगजेबच्या हातावर तुरी दिलत्या.
का?
महाराष्ट्रात जादा तुरी झालत्या
म्हणून तिकडं विकायला नेलं आहे ना.
औरंगजेबला चांगलं वरण आवडत होतं, म्हणून तुरी दिलते शिवाजी महाराज. औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातात तुरी दिलत्या.
<laughs> कशासाठी दिल त्या?
त्यांच्याकडे जादा झालत्या.
बर.
शिवाजी महाराज औरंगजेबच्या हातावर दिलत्या.
कशाला?
औरंगजेबला पांढरा करणं होता.
ना मुरारबाजीनं दिलेर खानचे दिल त्या ना औरंगजेबनं दिलेर खानचे दिल त्या. पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना, म्हणून दिलेर खान 1 लाख सैनिक घेऊन युवराला असं शिवरायांना कळाले. मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला पाठवले. तो जास्त तुटून पडला होता ना सैनिकावर. मग दिलेर खान त्याला खूप थक्क झाला आणि म्हणाला, तुझ्यासारखा सैनिक कुठं आत, तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही. मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये, मुघल तुला जहागिरी देतील, बक्षीस देतील, तू आमच्या साईडून ये, ते शिवाजीची साईड सोड, आमच्या साईडून ये. ते म्हणे आम्ही तुमची चाकरी नाही करत म्हणे. आणि मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती चाली ना, त्यांचे खूप माणसं मेलते ना. मग तो दिलेर खान अंबारीत बसला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता.
मग म्हणाला तो.
तर यामध्ये आता भरपूर विद्यार्थी आहे, एक विद्यार्थिनी आहे, अगदी जीवाच्या आकांताने इतिहास समजवण्याचा प्रयत्न करते, पण मला असं वाटतं की तिला पण पुरेपूर अशी माहिती त्यांच्या शिक्षकांनी दिलेली नाही आहे. कारण की यामध्ये चुकी आपण शिक्षकाचीच धरूया, कारण की आपल्याला जो कोणी शिकवतो तो आपला शिक्षकच असतो. तर मित्रांनो, <clears throat> या व्हिडिओपासून तुम्ही नक्कीच काहीतरी बोध घेतला असेल आणि यामध्ये अशा चुका आपल्याकडून घडायला नाही पाहिजेत. चला तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि यावर तुमची काय मत आहे, तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करून सांगा. सोबतच आपण तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. सोबतच आपल्या सारथी महा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.